कैलासवास शिवराव पाटील साहेबांचा आदर्श डोळ्यासमोर सा ठेवून गेले अनेक वर्ष या नेत्यांच्या उपरोक्ष ही संघटना कैलासवासी संभाजीराव पाटील असेल नरेंद्र पाटील असेल मी असेल गुलाबराव जगताप असेल फक्त आणि फक्त या कामगारांच्या आणि कार्यकर्त्यांच्या एकजुटीवर तेवढीच पुणे चालवण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे अनेक या ठिकाणी बदल झाले पण फडणवीस साहेब मी अभिमानाने सांगेन आजही माथाडी कामगारांचा कामगार एकाच देवताला पोचतो तो म्हणजे कैलावसाचे आमदार अण्णासाहेब पाटील साहेबांना पोचतो बाकीच्या संघटना फोटो लावतात विचार जपण्याची काम हे फक्त आमचा संघटनेचा कामगार करतोय मी साहेबांच्या बद्दल उल्लेख करणार नाही पण ना साहेब ज्या नेत्याने आशिया खंडामध्ये हा कायदा बनवला नव्हे तर एक कामगारांपासून कंपनीमध्ये काम करणाऱ्या कामगारांना खत्र दिलं संरक्षण दिलं त्याचबरोबर असलेल्या कायद्याच्या चौकटीमध्ये अभिमान अशा प्रकारचं गडी म्हणून जे ओळखलं जात होतं ते माथाडी कामगार हे भूषण आम्हाला दिलं आहे अशा या नेत्याच्या असलेल्या कार्यप्रणालीवर आम्ही या ठिकाणी वाटचाल करतो आहोत मला कल्पना आहे आपण आणि सर्व मंत्रिमंडळ महाराष्ट्रामध्ये जे अवकाळी पाऊस आलेला आहे मी पण काल भिडलो होतो साहेब फार प्रचंड भयानक परिस्थिती आहे सरकार आपल्या पद्धतीने मदत करत आहे मी आणि नरेंद्र पाटील साहेब इथं आहे गुलाबराव जगताप साहेब आहेत चंद्रकांत पाटील माझ्या सर्व संघटनेचे एकनाथ जाधव पदाधिकारी आहेत मी कामगारांना विनंती करेल की आज प्रत्येक वेळेला कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील साहेबांपासून शिवारराव संभाजीराव पाटील साहेबांपर्यंत या देशावर या राज्यावर ज्या ज्या वेळेला संकट आलं त्यावेळा हा माथाडी कामगार आपल्या घामातला निधी उपलब्ध करून याच देशाच्या आणि राज्याच्या पाठीमागे उभा राहिलेला आहे मी आज आपल्याला ग्वाही देतो की आमचा एक दिवसाचा रजेचा पगार हा आम्ही मुख्यमंत्री सहाय्य निधीला देतो आणि आमचं महाराष्ट्रातला असलेला बीडचा असेल सोलापूरचा असेल जालन्यातला असेल हिंगोलीतला असेल वाशिमचा असेल लातूरचा असेल जिथे जिथे अतिवृष्टी झाली तिथला माथाडी कामगार सुद्धा आहे अशा ठिकाणच्या सर्व लोकांना मदत करण्यासाठी आमचं योगदान राहील अशा प्रकारची भूमिका निश्चितपणाने राहुल साहेब आम्ही घेतो मगाक्षीत आपण वरती मिटिंग घेतली किंवा कर्मचाऱ्यांना सुद्धा आपण सूचना केलेल्या राहुल साहेब की एक दिवसाचा कर्मचाऱ्यांचा सुद्धा पगार हा आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत हे आमचं कर्तव्य आहे आमच्या या कर्तव्याची जाणीव आमच्या नेत्यांनी ने करून दिलेली आहे मी फडणवीस साहेबांना बघितल्यानंतर एवढंच सांगतो त्यांचं मन फार हळवं आहे फडणवीस साहेब तुमचं मन फार हळवं आहे आमच्या हळवे म्हणून मुख्यमंत्र्यांना एवढंच म्हणणं आहे की माथाडी कामगारांच्या प्रश्नातला एक दिवस फक्त आम्हाला द्यावा आणि तुमचा निर्णय आम्हाला अंमलबजावणी करावा अशा प्रकारची विनंती करतो मला माहिती आहे आता तुम्ही सगळी सरकार सर्व यंत्रणा सगळ्या एकाच माणसाच्या नेतृत्वाखाली चालते आहे त्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आमचे प्रश्न तेच आहे प्रश्न फार नाही काळ बदलला स्पर्धा आली संकट आली संघर्ष आला बदनाम पण झालो आम्ही परंतु आम्हाला एकच वाटतं की अण्णासाहेब पाटलांचा हाच कायदा जिवंत राहावा आणि तो जिवंत राहण्याची भूमिका सातत्याने आपण घेतलेली आहे मी असं म्हणणार नाही तर पक्षीय राजकारण आहे पण मी कैलासवासी यशवंतराव चव्हाणांपासून नरेंद्र तिडक्यांपासून वसंतदादापासून शरद पवारांपासून अनेक नेत्यांनी जे जे मुख्यमंत्री झाले मनोहर जोशीपासून गोपीनाथ मुंडेपासून सगळ्यांनी आणि तुम्ही सुद्धा गणेश नाईक दादा इथं आहे तर आमचे पालकच आहे त्या सगळ्यांनी आम्हाला आधार देण्याचा प्रयत्न केलेला आहे पण आता काळ बदलल्यानंतर स्पर्धा वाढलेल्याच आहे त्या स्पर्धेमध्ये दोन तीन सूचना फक्त आपल्याला कळणार आहे मला खात्री आहे की आज आमचे देवाभाऊ जाताना पुढच्या आठवड्यात माथाडी कामगारांच्या पदरामध्ये काहीतरी देतील अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो एकच मूर्ण आहे साहेब घराचा प्रश्न आपल्याकडं आहे घराचा प्रश्न आपण मार्गी लावाल वडाळा चेंबूर अतिक्रमण झालेले आहेत अपेक्षा लोकांची एवढीच आहे ती घरं लगेच ताब्यात मिळावी आम्ही सगळ्यांनी बैठक पण घेतलेली आहे इथे रुणावळ साहेब पण आलेले आहेत विजय सावंत आलेले आहेत आपल्या सूचनेप्रमाणे आम्ही तुमच्या पुढे कुठे जाणार नाही परंतु ही घरं लगेच ताब्यात मिळण्यासाठी महानगरपालिकेचे निकष नियम सगळे बघून जास्तीत जास्त कामगारांना काय देता येईल याच्या बाबतीमधला आपण निर्णय घ्यावा वडाळा आणि चेंबूरचा घराचा प्रश्न मार्गी लावताना दोन प्रश्न आपल्याकडे मांडणार आहे कारण तुम्ही भावनिकतेने घेतलेला निर्णय हा मागणी लागेल ला अशी आमची अपेक्षा आहे दोन प्रश्न एवढेच आहे समोर आज सिडकोची कामं चाललेली आहेत सिडकोचा आम्ही एक मोर्चा काढला होता साहेब गणेश नाईक साहेबाईचा मंदाताई आहे त्यांनी पण मंदाताईंनी अर्ज वगैरे दिलेला आहे त्या नेहमी आले की विक्रम पाटील आम्ही आम्ही सभागृहात विषय मांडला होता त्या सभागृहामध्ये आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की या घराच्या किमती एवढ्या आहेत की खाजगी बिल्डरच्या पेक्षा त्या जास्त आहेत आपण पंतप्रधान आवास योजनेमधून दिलेल्या घरांना त्या ठिकाणी न्याय देण्यासाठी ते दर कमी करत असताना आमची एक विनंती आहे आपण खास बाब म्हणून आम्हाला पाच टक्के देत आहे माथाडींना रिदर्शन पण घराच्या समोरून चालत येऊन माथाडी कामगार यायचा असेल तर या समोरच्या सगळ्या असलेल्या घरांना माथाडी कामगारांना देण्याच्या बाबतीमधला निर्णय झाला तर आमचा माथाडी कामगार, कामगार सतरा सेक्टरमध्ये नवी मुंबई राहतो हा एक चांगला संदेश जाईल अशा प्रकारचा आपण निर्णय घ्यावा आणि चांगल्या कंपनी किमी किमतीमध्ये गरज यावी एवढीच या ठिकाणी विनंती करतो साहेब माथाडी कायद्याबद्दल आपल्याला बोलत आहे मंत्री इथं आहेत रावल साहेब संचालक बदलले कि लगे भरती प्रक्रिया होते इथं नाशिकची लोकं आहे साहेब विनंती एवढी आहे की दरवेळेला आपण स्थगिती दिलेली आहे कामगार कायदा मोठा का पणन कायदा मोठा आमची आपल्याला विनंती आहे की आता पूर्वीसारखे धंदे झालेले नाही कारण मुक्त अर्थव्यवस्था झालेली आहे माझ्या नवी मुंबईची बाजारपेठमधला कामगार सुद्धा आज बेकार झालेला आहे आमचं म्हणणं आहे की आवश्यकता नसताना फक्त संचालक इथे मापाडी निकषामध्ये मा आणि हमाल भरती करण्याचा जो निर्णय घेतोय त्याला ताबडतोब रद्द करावा अशा प्रकारची मागणी आमची या ठिकाणी आपल्याला आहे आणि ते करत असताना बाजार समितीच्या संदर्भामध्ये काही प्रश्न आहेत त्या आपण मांडावे आपण पण फार दयाळू आहे आम्ही मंत्री बघतो तोंडाव बोलतो मंत्री असतो तो सर्वांना समजून घेणारा असतो की त्याच्यावर आमचं प्रेम निर्माण होतं राहुल साहेब तुम्ही सुद्धा तशा पद्धतीने आहात तो निर्णय तुम्ही घ्याल आणि आमच्या लोकांना न्याय द्याल अशा प्रकारची विनंती करतो मुख्यमंत्री साहेबांना एवढीच सांगणार आहे मला वाटतं की मंदाताई आहे तिथं गणेश नाईक आहेत सगळ्यांना आम्हाला माहिती आहे या बाजारपेठमधला बाजारी आणि बाजारपेठमधला माथाडी व्यापारी एक दोन नाण्याच्या दोन बाजू आहे साहेब आता आपले आयात धोरण आहे पूर्वीच्या दिवशी आपण स्वदेशीचा नारा दिलेला आहे स्वदेशीचा नारा देताना आमची अपेक्षा एवढीच आहे की आयात धोरणामध्ये परदेशातले वस्तू ज्या येतात धन्य वगैरे त्याला कुठंतरी नियंत्रण केलं तर हा मुंबईचा बाजारपेठमधला व्यापारी हा जगाची स्पर्धा करू शकतो अशा प्रकारची भूमिका मला या ठिकाणी वाटायची आहे जेणेकरून इथे माल आला तर इथला धंदा चांगला होईल आणि काही लोकांना सूट दिलेली आहे ड्रायफ्रूटवाल्यांना सूट दिले रवा मैदानवाल्यांना सूट सूट आहे आट्याला सूट दिले साखरेला सूट दिले, दिले आमचं म्हणणं आहे बाजार समितीच्या कक्षेमध्ये आम्हाला अधिकार प्राप्त करून द्यावा तो जर झाले तर कोणताही त्या जगातला कोणताही माणूस या बाजार समितीच्या व्यापाऱ्यांशी आणि माताडींशी स्पर्धा करू शकणार नाही हा विश्वास तुम्हाला अण्णासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने या व्यासपीठावरून देतो आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो प्रश्न तुमच्यासाठी शुल्लक आहे तुम्ही मनात घेतलं तर एका दिवसात निर्णय होईल फक्त मनात घ्यावं आणि आदरांजली आमच्या अण्णासाहेबांना द्यावी पुढच्या वेळा येईल त्यावेळा आम्हाला खात्रीने सांगायला वाटेल की देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या मंत्र्यांनी या पंचवीस सप्टेंबरला आज दिलेल्या निर्णयाची अंमलबजावणी केले त्याचा सत्कार करण्याचं भाग्य आम्हाला मिळावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि मला खात्री आहे की विरोधक असला तरी तुम्ही प्रेमाने घेता त्यामुळे या असलेल्या सर्व भूमिकेतून आमचा सर्वांचा धर्म एकच आहे तो माथाडी कामगार आहे आणि या माथाडी कामगारांचा मापाड्यांचा प्रश्न आहे त्यांना बाजार समिती नियुक्ती करावी अशा प्रकारचे अनेक प्रश्न आहेत फक्त आम्हाला एकच आधार असावा की ज्या पूर्वीच्या सरकारमध्ये माथाडी कामगारांचा प्रश्न म्हटल्यानंतर अण्णासाहेबांची संघटना म्हटल्यानंतर लगेच आधार दिला जात होता तसाच आधार तुमच्या माध्यमातून मिळावा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो एक सांगतो काल बोर्ड मेंबरशिप दिलेली आहे एवढी ताकद असताना आम्हाला तिथं नियुक्त्या केलेल्या नाही कोणाला केल्या मी त्याच्यावर बोलणार नाही आमचं म्हणणं आहे त्यांच्या पाठीमागे एवढे कामगार आहेत त्यांच्या लोकांना प्रतिनिधित्व मिळालं तर बोर्डाचा कारभार चांगला चालू शकतो आणि तशा प्रकारचा भले आम्हाला नाही दिलं तरी चालेल माथाडी कामगारला कोणाला जरी दिलं तर तो, तो अण्णासाहेबांचा माथाडी कामगार तिथं सदस्य आहे याचा निश्चितपणाने आम्हाला आनंद होईल आणि म्हणून आपल्या सर्वांचं स्वागत करत असताना मनापासून धन्यवाद मानतो आणि मला खात्री आहे की देवेंद्र फडणवीसांच्या आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून आजचा पंचवीस सप्टेंबरचा ब्याण्णव व जयंतीचा कार्यक्रम हा आश्वासनाचा नव्हे तर पूर्ततेचा होईल आणि ती पूर्तता करण्यासाठी आजही आम्ही तुम्हाला वाई देतो ज्या ज्या वेळा या देशावर राज्यावर संकट येईल उद्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे हा कर, शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लावत असताना आम्हाला अभिमान वाटेल की जयंतीच्या दिवशी आम्ही काय केलं तर अण्णासाहेबांचा पाटलाखाना शिकवण घेऊन आम्ही सरकारच्या या बळीराजाला महाराष्ट्राच्या मदत करण्यासाठी उभा राहिलो हा संदेश देण्याचा प्रयत्न करू त्यामुळे माझ्या सर्व लोकांना विनंती आहे आमच्या सर्व कृपदृष्टी द्यावी आता पक्ष आणि तेवढ्या संघटना निघतात संघटना निघाल्या की त्यांना ताकद मिळते हे आमचे सगळे जुने कार्यकर्ते आहेत ज्यांना आता आदर्श मातारी पुरस्कार मिळालेला आहे तो पुरस्काराचा आदर्श आपण सगळ्यांनी घ्यावा मंदाताई असेल संजीव नाईक असेल शिवेंद्र राजे असेल त्यानंतर आमचे गणेश नाईक साहेब असेल या आम्हाला सहकार्य करत आहेत सगळ्यांना विनंती आहे ताकद मजबूत ठेवा संघटना ही सरकारच्या पाठीमागं उभं राहत असताना संघटनेची ताकद असेल तरच आपल्याला महत्व असतं हे महत्व टिकवायचं असेल तर ता अण्णासाहेबांचे विचार आणि अण्णासाहेबांची संघटना मजबूत ठेवा